MGF 100 Ambassador car. Ambassador car हे एक क्रेज होती. मंत्री खास करून याच अँबॅसेडर गाडीचा वापर करायचे, सरकारी अधिकारी याच गाडीचा वापर करायचे. अनेक वर्ष हे सुरू होतं. आता गाड्या नवीन बदलल्या असतील, पण ही गाडी आली की कोणी राजकारणी आला किंवा कोणी मंत्री आला, अशा प्रकारचं चित्र त्या भागात निर्माण व्हायचं. ही गाडी जी पाहतोय आपण, ही Patangrao Kadam, माजी मंत्री महाराष्ट्र सरकार यांची गाडी आहे. सांगलीच्या कडेगाव पलूस या ग्रामीण भागात किंवा ग्रामीण मातीमधला एक मुलगा कधी मंत्री होईल अशी अपेक्षा इथल्या लोकांना कधी नव्हती, अशी स्वप्न कधी पाहिली नव्हती, पण ते स्वप्न प्रत्यक्षात उतरलं गेलं. Patangrao Kadam मंत्री झाले. मंत्री झाल्यानंतर लोकांसाठी त्यांनी शिक्षण संस्था उभारल्या. आता मी तुम्हाला दाखवतो बघा त्यांनी काय काय काम केलं. महापुरामध्ये मी स्वतः कव्हर केलेलं आहे. महापुरात त्यांनी कुठलं काम केलं मी स्वतः हा महापूर सांगली कोल्हापूर इथे महापूर आला होता, तिथे महापुराचं काम, महापुरासाठी मदत जी आहे ती केली होती. सहकारी साखर कारखाना व्यवस्थापन, पाणी पुरवठा योजना, प्रिंटिंग प्रेस, सहकारी भंडार आणि सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण संस्था पतंगरावांनी उभी केली. ती फक्त कडेगाव आणि मुंबईपुरती मर्यादित नाही राहिली, ती पोहोचली दिल्लीच्या जमिनीवर. आणि महाराष्ट्रातील पहिला राजकारणी असा आहे की दिल्लीमध्ये आपली शिक्षण संस्था जी आहे त्या ज्याने उभी केली. तुम्ही Patangrao Kadam यांचा जर इतिहास बघायचा असेल तर या एक्झिबिशनमध्ये जरूर या आणि त्यांनी केलेलं काम जे आहे ते तुम्ही पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक राजकारणी जो आहे सामान्य लोकांशी कनेक्ट असतो, हसत खेळत बोलतो, त्याला नावाने विचारतो किंवा नावाने पुकारतो. इतकंच नाही तर त्याच्या सुखदुःखात कधीही वाढदिवस असेल किंवा कुठलंही काही काम असेल, त्याच्या वाढदिवसात स्वतः सत्कार करणारा एक राजकारणी जो आहे तो म्हणजे Patangrao Kadam. आज जे राजकारणात येऊ इच्छितात त्यांच्यासाठी Patangrao Kadam हा आदर्श होऊ शकतात, त्यांच्या चांगल्या गुणांचा. माझ्यासोबत त्यांना जाणणारे काही कार्यकर्ते इथे आहेत. काय नाव तुमचं?
कार्यकर्ते नाही, हां, मी Sharad Kadam, managing director, doctor Patangrao Kadam Sonira सहकारी साखर कारखाना. माझं गाव सोनसळ हे साहेबांचं आणि माझं गाव एकच आहे, याच भागातला आहे मी.
अच्छा, याच भागातले म्हणजे.
साहेबांचा जन्म सोनसळ या गावी झाला. एक छोटंसं गाव, दळणवळणाची व्यवस्था नसलेलं गाव. तिथं त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं आणि घरची हालाकीची परिस्थिती ही 7 जण भावंड, आई वडील, चुलते, चुलत भाऊ असं मोठं एकत्र कुटुंब. पण त्या कालावधीमध्ये Patangrao Kadam साहेब यांनी हा सगळा अभ्यास केला की आपण जोपर्यंत या भागाला शिक्षित करत नाही तोपर्यंत या भागाचा विकास होणार नाही. त्यासाठी स्वतः शिक्षित होणं हे त्यांनी प्राधान्य दिलं त्या गोष्टीला. माध्यमिक शिक्षणासाठी ते कुंडलीतील नाना पाटील वसतिगृहामध्ये गेले. तिथलं माध्यमिक शिक्षण त्यांनी पूर्ण केल्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी कमवा व शिका या योजनेअंतर्गत रयत शिक्षण संस्थेच्या सातारा येथील कॉलेजामध्ये ते दाखल झाले. तिथं त्यांनी कमवा शिका या योजनेखाली स्वतःचं शिक्षण बऱ्यापैकी पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर जो शिक्षकी पेशा स्वीकारण्यासाठी जो काही कोर्स असतो तो कोर्स पूर्ण करून ते पहिल्यांदा अर्धवेळ शिक्षक म्हणून साधना महाविद्यालय हडपसर इथं ते हजर झाले. हजर झाल्यानंतर परिस्थितीमुळं राहण्याची व्यवस्था करणं त्यांना मुश्किल होतं, त्यामुळे तिथल्या प्राचार्यांनी त्यांना तिथं ऑफिसमध्ये राहायची व्यवस्था केली. बरेच दिवस त्यांनी त्या ऑफिसमधल्या टेबलवर झोपून त्यांचं अर्धवेळ शिक्षण, अर्धवेळ नोकरी अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं काम पूर्ण केलं. पण तेवढ्यावर न थांबता त्यांनी त्यांच्या डोक्यामधलं जे काही वादळ होतं की आपण या समाजाला सुशिक्षित केलं पाहिजे, शिक्षित केलं पाहिजे, आणि त्या अनुषंगानं त्यांनी काही सहकारी बरोबर घेऊन आपण भारती विद्यापीठ हे अशी एका छोट्याशा खोलीमध्ये पुण्यामध्ये शिक्षण संस्था उभारणी करण्याचं निश्चित केलं आणि ते त्यांनी स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न पूर्णत्वाला नेलं.
मी तुम्हाला थांबवतो. भारती विद्यापीठाचा म्हणजे पुण्याच्या एका खोलीत भारती विद्यापीठाची स्थापना केली आणि सुरुवात केली. आज पसारा काय भारती विद्यापीठ?
आज पसारा असा आहे की भारती विद्यापीठ कडेगाव तालुका असेल, महाराष्ट्रातील अनेक तालुके असतील, मुंबई असेल, परंतु उल्लेख करण्यासारखी बाब म्हणजे पुण्यासारख्या शिक्षणाचं जिथं माहेरघर आहे तिथं आपल्या बहुजन समाजातील लोकांना शिक्षण मिळावं या उद्देशानं जो काही भारती विद्यापीठाचा मोठ्या प्रमाणामध्ये जो काही प्रसार केलेला आहे तो मात्र दैदिप्यमान असा आहे. त्यानंतर त्यांनी दिल्लीला आपली शिक्षण संस्था सुरू केली, मुंबईला शिक्षण संस्था सुरू केली. या शिक्षण संस्थेमध्ये प्राथमिक, माध्यमिक, व्यवसायभिमुख शिक्षण, वैद्यकीय शिक्षण, मॅनेजमेंटचे इन्स्टिट्यूट या सगळ्यांचा समावेश आहे.
मी तुम्हाला थांबवतो. मी एक इथे चित्र पाहतोय. एरंडवणे येथील खडकाळ जमिनीवर शिक्षण क्रांती होऊ शकेल याचा कोणालाही विश्वास नव्हता, पण शंकरराव मोरे विद्यालयाच्या उभारणीचा निर्धार 1968 साली व्यक्त करून Patangrao Kadam यांनी ही क्रांती, म्हणजे हे एरंडेचं जे
पहिली शिक्षण संस्था म्हणजे भारती विद्यापीठाच्या अंतर सुरू केलेलं हे पहिलं हायस्कूल हा, आणि ते आजही त्या एरंडवणा परिसरामध्ये मोठा परिसर आहे.
अच्छा,
तिथं फार्मसी कॉलेज आहे, शंकरराव मोरे विद्यालय आहे आणि खूप मोठी विद्यार्थ्यांची संख्या असलेलं पुण्यामधलं एक नावाजलेलं हायस्कूल आहे ते. हा, पुरा पहिली सुरुवात झाली त्याची.
म्हणजे इथून पहिली सुरुवात झाली शिक्षणाची. पण स्वतः म्हणजे स्वतः शिकण्यासाठी त्यांना त्रास झाला.
खूप म्हणजे मी म्हटलं ना की प्राथमिक शिक्षण सोनसळमध्ये, माध्यमिक शिक्षण कुंडलमध्ये, मोफत असलेल्या वसतिगृहामध्ये, आणि त्याच्यानंतर कमवा व शिका या योजनेअंतर्गत त्यांनी त्यांचं शिक्षण रयत शिक्षण संस्था सातार येथे पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर अर्धवेळ शिक्षकाची जी नोकरी पत्करली ती साधना विद्यालय हडपसर येथे पत्करली आणि त्याच्यानंतर त्यांनी शंकरराव मोरे विद्यालय हे भारती विद्यापीठाच्या मार्फत सुरू केलं आणि एकदा सुरू केल्यानंतर साहेबांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये मागं वळून पाहिलं नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भारती विद्यापीठाचा विस्तार होत गेला. सर्वसामान्य बहुजन गोरगरीब लोक आहेत, ग्रामीण एरियातले आहेत, शहरी भागातले आहेत, या सर्वांनाच त्यांनी
पण मी आता समजा विचारलं की त्यावेळची परिस्थिती काय होती, किती शाळा होत्या, कसं शिक्षण मिळायचं, कसं शिक्षण घ्यायचे विद्यार्थी?
नाही, आता शंकरराव मोरे विद्यालयामध्ये त्यांचे सहकारी जी मंडळी होती ती सुद्धा मंडळी अशी त्यांनी अशी उत्स्फूर्तपणे तिथं ज्ञानदानाचं काम करत होती. कुठलीही अपेक्षा न ठेवता तिथं मध्ये एकजुटीनं ते काम करत होते. आणि त्याच्यानंतर मात्र पहिल्यांदा भारती विद्यापीठाचा मोठ्या प्रमाणात जो विस्तार झाला तो पुण्यामध्येच झाला. हा पुण्यानंतर मात्र हा विस्तार वाढत वाढत पहिल्यांदा सांगली जिल्ह्यामध्ये आला, कडेगावमध्ये आला, तालुक्याच्या ठिकाणी पलूसमध्ये आला. त्यांचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये खूप शैक्षणिक संस्था आहेत आणि शैक्षणिक संस्थांच्या बरोबरच त्यांनी सहकारी संस्थांमध्ये सुद्धा उभारणीमध्ये खूप मोठं काम केलेलं आहे.
मी सहकार या विषयावर नंतर येतो, पण इथे एक फोटो मला पाहायला मिळतोय या एक्झिबिशनमध्ये. गाव तिथे रस्ता आणि रस्ता तिथे ST, हा जो पहिला उपक्रम आहे तो Patangrao Kadam यांनी सुरू केला आणि त्याचे हे फोटो आपण पाहतोय. तळेगाव भीमाशंकर, हे भीमाशंकर आहे.
हा भीमाशंकर.
हां, ही म्हणजे आता जी ST प्रत्येक गावात जाते ती ST पोहोचवण्याचं काम, गावात ST पोहोचवण्याचं काम Patangrao Kadam यांनी केलं. त्यांच्याकडे अनेक विभाग होते. आता मी सहकार या विषयाकडे तो सहकारात कसे त्यांचं काम होतं?
कसं आहे की कडेगाव आणि पलूस तालुका, विशेष करून कडेगाव तालुका हा पूर्वी दुष्काळी तालुका होता आणि या दुष्काळी तालुक्याचा विकास करणं आणि त्या दृष्टीनं इथं असलेलं दुष्काळाशी सामना करण्याची परिस्थिती तयार करणं यासाठी त्यांनी प्रथमतः सूतगिरणी उभारणी केल्या. सूतगिरणीच्या माध्यमातून त्यांनी पलूस आणि कडेगावमध्ये लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. पण या भागात जो काय अत्यल्प प्रमाणामध्ये ऊस उत्पादित होत होता तो ऊस नेण्यामध्ये सुद्धा आजूबाजूचे कारखाने टाळाटाळ करत होते. आणि या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर साहेबांनी एक ठरवलं की काही नाही, मी ह्या सोनिरा खोऱ्यात इथं माळावर एक साखर कारखाना सहकारी तत्वावर उभा करेन आणि तो यशस्वीपणे चालवेन. देशामध्ये तो कारखाना नंबर 1चा राहील, महाराष्ट्रामध्ये नंबर 1
दुष्काळी भागात साखर कारखान्यांची स्वप्न पाहिली होती.
पाहिली. आणि सोनेरा सहकारी साखर कारखान्याची त्यांनी मुहूर्तमेढ रवली. त्या कारखान्याचं प्रवर्तक मंडळ स्थापन केलं आणि या कारखान्याचा पहिला गाळप हंगाम हा 99-2000 साली गेला. आज हा कारखाना 2500 टनावरून आज 10,000 मेट्रिक टनाचा उपपदार्थ निर्मितीसह सर्व बाबीनं परिपूर्ण आहे. कारखाना महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा ऊस दर देतो. कारखाना सर्वच बाबतीमध्ये महाराष्ट्रात नंबर 1चा आहे, देशात पण नंबर 1चा आहे. हेही स्वप्न त्यांनी पूर्ण करून दिलं.
एक शेवटचा प्रश्न माझा, एक दोन प्रश्न आहेत. त्यांचा स्वभाव कसा होता?
स्वभाव मनमिळाऊ स्वभाव, शांत स्वभाव, समोरच्या माणसाला आत्मीयतेनं त्याची चौकशी करणं, प्रामुख्यानं त्याची अडचण समजून घेणं आणि ती अडचण सोडवण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करून त्या माणसाला मदत करणं, अशा पद्धतीनं गरिबीतून जन्म घेतलेले Patangrao Kadam असल्यामुळं या सर्व त्यांच्याकडं अडीअडचणी घेऊन येणाऱ्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी, त्यांच्या नोकरीची जबाबदारी आणि त्यांनी उत्पादित करत असलेल्या मालाची जबाबदारी, ह्या सगळ्या गोष्टी ते अगदी गांभीर्यानं घेत आणि तळमळीनं सोडवत असत.
मतदारसंघात म्हणजे जर लोकांशी कनेक्ट असेल तर मतं मिळतील आणि आमदार होतील. लोकांशी कनेक्ट कसा होता?
नाही, हा या पद्धतीचं त्यांच्या म्हणजे वागण्यामध्ये हा दुजाभाऊ म्हणजे असं मतदार समोर ठेवून असा कधीच नव्हता. कुठल्याही पक्षातील नेते असो, कुठल्याही पक्षातील नागरिक असो, ते सर्वांची कामं निस्वार्थीपणे करत होते. कुणाचंही काम मनामध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय द्वेष ठेवून त्यांनी कधीही केलं नाही आणि त्यामुळं सर्वसामान्य लोकांमध्ये त्यांच्या मतदारसंघात असतील, महाराष्ट्रामध्ये असतील, विरोधी पक्षातले लोक असतील, आपल्या पक्षातले, सगळ्यांशी त्यांचा स्वभाव हा खूप आणि त्यांचे संबंध हे सलोख्याचे होते.
Patangrao Kadam यांचा प्रवास कसा होता हे मी जाणून घेतलं, पण इथे तुम्ही आलात तर तत्कालीन राष्ट्रपती शंकरदयाळ शर्मा यांचं स्वागत करताना Patangrao Kadam पलूस कडेगावच्या ग्रामीण भागातील एक विद्यार्थी तर राष्ट्रपतींना भेटण्यापर्यंत पोहोचतो आणि स्वतः शिकून इथपर्यंत पोहोचण्याचं धाडस जे आहे ते Patangrao Kadam यांनी केलं. आणि या भागात जर आपण आलात तर आपल्याला इथे बागायती शेती मिळेल आणि पाणी आणण्याचं कामही Patangrao Kadam यांनी केलं. आज या भागातील मतदारसंघातील अनेक मुलं जी आहेत त्यांना रोजगार आहे. भारती विद्यापीठ असेल किंवा इतर काही उद्योग असतील, या उद्योगामध्ये त्यांना नोकरी मिळते, शिक्षणही मिळतं. आणि एक आदर्श राजकारणी कसा असावा तर Patangrao Kadam यांच्यासारखा असावा असं इथले नागरिक म्हणतात. मी इथेच थांबतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशचा Vilas Athawale, news state Maharashtra, Sangli.